21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174. संगमनेर तालुक्यातील मनोली ग्रामपंचायतीसमोर कामावरून काढून टाकलेले शिपाई प्रतीक अशोक पराड यांनी आमरण उपोषण सुरू केलं होतं. तर त्यांच्या उपोषणाची दखल गटविकास अधिकारी यांनी घेत शिपाई प्रतीक पराड याला 1 जानेवारीपासून कामावर रुजू होण्यासाठी ग्रामपंचायतीला पत्र दिलंय आणि हे पत्र मिळताच पराड यांनी आपलं आमरण उपोषण सोडलंय. मनोली ग्रामपंचायतीचे शिपाई प्रतीक अशोक पराड यांचं मनोली ग्रामपंचायतीसमोर 24 डिसेंबर 2024 पासून आमरण उपोषण सुरू होतं. 6 महिने निलंबनाच्या कारवाईच्या नावाखाली ग्रामपंचायतीचे उपसरपंच आणि सदस्य यांनी प्रतीक पराड याला कायमचं कामावरून काढून टाकलं होतं. त्यामुळं प्रतीक पराड यानं 24 डिसेंबरपासून ग्रामपंचायतीसमोर बेमुदत आमरण उपोषण सुरू केलं. तर या उपोषणाची बातमी सी न्यूजनं 26 डिसेंबरला प्रसारित केली आणि या बातमीची प्रशासनानं तात्काळ दखल घेतली. पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अनिल नागणे यांनी कामगार न्यायालयाच्या आदेशानुसार कारवाई करण्याचं पत्र मनोली ग्रामपंचायतीला दिलं. मनोली ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक आणि सरपंच यांनी गटविकास अधिकारी यांच्या पत्रानुसार मनोलीचे ग्रामसेवक तसेच सरपंच यांना 1 जानेवारीपासून कामावर रुजू होण्यासाठी पत्र दिलंय आणि हे पत्र पराड यांना मिळताच त्यांनी आपलं आमरण उपोषण मागे घेतलंय. आपल्या देशात आजही लोकशाही जिवंत असून संविधानाचा विजय झालाय. माझ्या यशात सी न्यूज चॅनलचं मोलाचं योगदान आहे असं म्हणत प्रतीक पराड यांनी सी न्यूज चॅनलचे आभार मानलेत.
मी प्रतीक अशोक पराड, मला कामावर निलंबित केलं होतं. त्यानंतर माननीय BDO साहेब यांनी आदेश काढून मला कामावर रुजू करण्यास ग्रामपंचायतीला पत्र दाखल केलं. त्याबरोबर मला BDO साहेबांचं ग्रामपंचायतीचं पत्र मिळालं. त्यामुळं मी 1 जानेवारी 2025पासून कामावर रुजू होणार आहे. हे पत्र मला प्राप्त झालेलं आहे. तरी ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत सरपंच, ग्रामसेवक यांचे मी आभार मानतो. संविधानाचा विजय झाला, लोकशाही जिवंत आहे याची मला प्रचिती झाली. सी न्यूज चॅनलनी माझ्या प्रकरणाची दखल घेतली, यामुळे शासन खडबडून जागे झाले आणि मला सी न्यूज चॅनलनी न्याय मिळवून दिला.
मी मनोली गावचा सरपंच अशोक भागा पराड, राहणार मनोली, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. सदर शिपाई पदावर जो कर्मचारी उपोषणाला बसलेला होता त्याचे BDO साहेबाकडून आलेल्या आदेशानुसार ग्रामसेवक यांनी तो आदेश वाचून त्यांनी पत्र दिलेलं आहे व ग्रामसेवक आणि सरपंचाच्या सहीनुसार ते पत्र उपोषण सोडल्यानंतर त्यांनी ते पत्र दिलं व उपोषण त्यानंतर सुटल्या गेले. प्रतीक अशोक पराड यांना 1 जानेवारीपासून कामावर घेण्यास काही हरकत नाही असे पत्र त्यांना दिलेले आहे.
ग्रामसेवक मंगल सोनवणे, सरपंच अशोक भागा पराड, ॲडव्होकेट नरेंद्र गायकवाड, ॲडव्होकेट सागर दुशिंग, प्रशांत गायकवाड, भास्कर शिंदे, माजी सरपंच काशीनाथ साबळे, प्रमोद भाऊ इंगळे, अण्णासाहेब पराड, अभय पराड, रवींद्र पराड, रमेश पराड, प्रमोद पराड, दशरथ कृष्णा ठोसर, लखन ठोसर, बाबासाहेब चंदनशिव, झुंबर जाधव यांसह ग्रामस्थांची इथं उपस्थिती होती. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.